Yelvas म्हणजेच वेळ अमावस्या. गावरान भाषेमध्ये याला येळवस असं म्हणतात. खरीप हंगाम निघून गेलेला असतो, रब्बीची पेरणी झालेली असते आणि पीक छानसं डौलात फुललेलं असतं. थोडक्यात काय तर शिवार हे हिरवंगार झालेलं असतं. या दिवशी बळीराजा त्याच्या संपूर्ण कुटुंबासोबत शेतामध्ये आलेला असतो. ते काही कष्टाची कामं करायला नाही, तर ही जी काळी आई आहे ज्याने तिला धनधान्य दिलेलं आहे, हे पीक भरून दिलेलं आहे, तिला धन्यवाद देण्यासाठी तो त्या दिवशी शेतामध्ये येतो. आपला मित्र परिवार, नातलग, कुटुंब या सर्वांना घेऊन बळीराजा त्या दिवशी शेतामध्ये असतो. त्या दिवशी संपूर्ण गाव हे शांत असतं, संपूर्ण गावात शुकशुकाट असतो, कारण प्रत्येक शेतकरी हा आपापल्या शेतामध्ये गेलेला असतो. ज्याला शेत ज्याच्याकडे शेत नाही असाही व्यक्ती त्या दिवशी इतरांच्या शेतामध्ये असतो. म्हणजेच त्याचा मित्र किंवा त्याचे नातलग त्याला त्या दिवशी त्याच्या शेतामध्ये वनभोजनासाठी बोलवतात. हा सण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होत नाही, त्यामुळं वेळ अमावस्या किंवा येळवस हा प्रत्येकालाच माहिती असलेला सण आहे असं नाही. हा सण मुख्यतः कर्नाटका भागामधून आलेला आहे. तिकडे कर्नाटकमध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. परंतु कर्नाटकाच्या मध्यवर्ती भागेमध्ये, मध्यवर्ती सीमेमध्ये जे जे काही गाव आहेत, जे जे काही प्रदेश आहेत, त्या प्रदेशामध्ये या सणाचा विस्तार झाला आणि तो प्रदेश, ती गावं आज देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरी करतात. आता महाराष्ट्रामध्ये मुख्यतः मराठवाड्यामध्ये हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता मराठवाड्यामध्ये पण सुद्धा लातूर, धाराशिव, सोलापूरचा काही भाग, नांदेडचा काही भाग अशा विशिष्ट भागामध्ये हा सण उत्साहाने साजरा केला जातो. शेताच्या काळ्या आईला पूजण्याचा हा दिवस. ती काळी आई आपल्याला वर्षभर धान्य देते, पीक देते, आपलं पालन पोषण करते, त्यामुळं तिला स्मरण्याचा आणि तिला धन्यवाद देण्याचा हा आजचा दिवस असतो. आता या दिवशी शेतातील लक्ष्मीला नैवेद्य आणि वनभोजन असतं. मुळात ही अमावस्या थंडीत आलेली असते, म्हणून मेनू सुद्धा थंडीला समोर ठेवूनच बनवलेला असतो. वेळ अमावस्येसाठी काही खास मेनू ठरलेले असतात, त्याच्यामध्ये ज्यामध्ये भज्जी, उंडे, रोडगे, अंबील, खीर आणि आंबट भात ही काही महत्वाची अशी पदार्थ आहेत. आता भज्जी म्हणजे नेमकं काय, तर भज्जी ही बारा तेरा प्रकारच्या भाज्यांनी एकत्रित करून ही बनवलेली असते. त्यात तुरीच्या शेंगा, हिरवा हरभरा, कांद्याची पात, गाजर, काकडी, शेंगदाणे, चिंच, वटाणे, मेथी, घेवडा, वांग अशा अनेक भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते, त्याला भज्जी असं म्हणतात. त्यानंतर उंडे. आता उंड्यामध्ये बाजरीच्या पिठाचा वापर केला जातो. बाजरी ही उष्ण असते आणि थंडीमध्ये ती ऊर्जा देणारी असते, त्यामुळे बाजरीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. आता बाजरीचे उंडे म्हणजे काय, तर बाजरीचं पीठ मळून त्याचे गोल गोळे करायचे आणि त्याला गरम पाण्यामध्ये उकडू घालायचं, शिजवायचं, ते झाले उंडे. त्यानंतर रोडगे. रोड रोडगे म्हणजे काय, तर बाजरीच्या किंवा ज्वारीच्या पिठाच्या पातळ भाकरी ज्या तीळ लावून बनवलेल्या असतात, त्याला रोडगे असे म्हणतात. त्यानंतर बनते खीर. या खिरीमध्ये साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केला जातो. आता परत थंडीमध्ये वेळ अमावस्या आहे, त्यामुळे गुळ हे उष्ण असतं, ऊर्जा देणारं असतं, म्हणून खिरीमध्ये गुळाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. आता हे जे सर्व आपण काही खातोय ते पचवण्यासाठी अंबील बनवलेलं असतं. आता अंबील म्हणजे काय, तर साधारणतः अंबील हे एक ताक असतं नॉर्मली, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण आणि मिरची, कोथिंबीर याचं मिश्रण टाकलेलं असतं आणि ज्वारीचं पीठ हे शिजवून त्याला थंड करून ते या ताकामध्ये भिजवून रात्रभर त्याला मुरवलं जातं, त्याला आंबवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी हे ताक अंबील म्हणून पिलं जातं, जेणेकरून आपण जे काही खाल्लेलं आहे दिवसभर ते पचवण्यासाठी याचा उपयोग होतो. तर हा झाला एक महत्त्वाचा वेळ अमावस्येसाठी बनलेला खास मेन्यू. त्या व्यतिरिक्त धपाटे, शेंगा पोळी, आंबट भात, वरण, तूप, शेंगाची चटणी असे पदार्थ देखील बनवले जातात. आता हे सर्व पदार्थ घेऊन त्या दिवशी लक्ष्मीला नैवेद्य दाखवला जातो. आता नैवेद्य कुठे दाखवतात, तर ज्या ठिकाणी तुमचं मुख्य पीक आहे तिथे एक झाडाची सावली बघून त्या झाडाच्या खाली एक कोप बांधली जाते. त्या कोपेमध्ये लक्ष्मीचं पूजन केलं जातं आणि त्या लक्ष्मीला या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. काळ्या मातीला देखील हा नैवेद्य दाखवला जातो आणि शेतामध्ये प्रत्येकाच्या पाच पांडव असतात, तर त्या पांडवाला देखील हा नैवेद्य दाखवला जातो आणि हा नैवेद्य दाखवून सर्व कुटुंब, मित्र परिवार, नातलग एकत्र बसून हा वनभोजनाचा आस्वाद शेतामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाने घेत असतात. या काळामध्ये झाडे झुडे भरलेली असतात. बोरांच्या झाडाला बोरं लागलेली असतात. तुरीच्या शेंगा, हरभरा ज्याला ढाळे असे म्हणतात ते आलेले असतात आणि अशात येते ही येळवस. त्या दिवशी दिवसभर शेतामध्ये मुक्काम असतो. बोर, मधाचं पोळं, चिंचा, ऊस याचा आनंद घेत दिवस घालवला जातो. विहिरीमध्ये पोहणं, पिकांमध्ये लपनाछपणी खेळणं असे अनेक खेळ त्या दिवशी खेळले जातात. आता ही झाली मज्जा मस्ती, परंतु याच्या पाठीमागं वेळ अमावस्येच्या पाठीमागं ज्यावेळेस संपूर्ण कुटुंब एकत्र जमतो, ज्यावेळेस लहान मुलं शेतामध्ये येतात, त्या निमित्ताने वेळ अमावस्येच्या निमित्ताने सर्व कुटुंब एकत्र आलेलं असतं, लहान मुलं शेतामध्ये आलेली असतात, तर त्या लहान मुलांना पिकांची माहिती मिळणं, पिकं काय असतात, जमीन कशी असते, कुठल्या जमिनीमध्ये कुठलं पीक आलेलं असतं, हे पीक कशा पद्धतीचं असतं, या सर्वांची जवळून ओळख त्या मुलांना त्या दिवशी शेतामध्ये होत असते. त्यामुळं मुलांची शेतासोबतची असलेली नाळ ही अजून घट्ट व्हावी यासाठी देखील हा सण फार महत्त्वपूर्ण असतो. त्या दिवशी मुलांना आणि सामान्यतः आजच्या काळामध्ये शहरी भागामध्ये ज्यांचं आयुष्य हे प्रचंड धावपळीचं झालेले आहे अशा व्यक्तींना या दिवशी एक निसर्गाच्या जवळ आणखी जाऊन तो निसर्ग अनुभवायला वेळ अमावस्या या दिवशी किंवा येळवसच्या दिवशी लोकांना मिळत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सणाबरोबरच निसर्गाच्या आणखी जवळ जाण्यासाठी हा सण फार महत्त्वपूर्ण आहे. दिवसभर शेतामध्ये वेळ घालवल्यानंतर ऊन उतरलं की सर्व शेतकरी, सर्व मित्रपरिवार हे परतीच्या दिशेने, परतीच्या वाटेने लागतात ते पुढच्या वर्षीच्या या सणाची आस मनात घेऊन.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला वेळ अमावस्येची ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये वेळ अमावस्या हा सण उत्साहाने साजरा केलात का? तुमच्याकडे ही येळवस असते का? हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही कोणकोणत्या गमती गोष्टी तुमच्या शेतामध्ये केल्यात हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.